थांबा, तुमच्या घरात सतत भांडणं, तणाव आणि आर्थिक अडचणी आहे? यामागे नकारात्मक ऊर्जा आहे. ही ऊर्जा मिठाने लगेच काढता येते, पण ते मीठ कोणत्या दिशेला ठेवायचे? ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे चंद्र आणि शुक्राग्रहाशी जोडलेले आहे. मीठ नकारात्मकतेला शोषून घेते, पण ते चुकीच्या दिशेने ठेवल्यास उलट परिणाम होतो. नकारात्मक ऊर्जा शोषण्यासाठी मीठ ठेवण्याची सर्वात शक्तिशाली दिशा म्हणजे नैऋत्य कोपरा, साऊथ वेस्ट. या भागात एका काचेच्या वाटीत मीठ ठेवा, ते लगेच तणाव खेचून घेते. बाहेरून आलेली वाईट नजर किंवा ऊर्जा मुख्य दारातून प्रवेश करते, म्हणून मुख्य दाराजवळ एका वाटीत मीठ ठेवा. तसेच बाथरूमचा कोपऱ्यात मीठ ठेवणे बंधनकारक आहे, कारण तेथे नकारात्मकता अधिक असते. चुकूनही मीठ ईशान्य कोपऱ्यात किंवा किचनमध्ये, स्वयंपाकघरात ठेवू नका. या दिशेला ठेवल्यास देवाचा अपमान होतो आणि घरात मोठी आर्थिक हानी होते. हे मीठ दर आठवड्यातून एकदा किंवा दर शुक्रवारी लगेच बदला. वापरलेले मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करा, म्हणजे नकारात्मक ऊर्जा घरातून निघून जाईल. मीठ ठेवण्याचा नियम अत्यंत साधा आहे, पण तो अचूक पाळल्यास घरातून गरिबी आणि रोगराई लगेच दूर होते. हा महत्त्वाचा वास्तुनियम लगेच तुमच्या कुटुंबाला शेअर करा
आणि अधिक रहस्यांसाठी फॉलो करा.